जय हरी माऊली.
जय हरी.
आज आपला जो प्रवास आहे, या प्रवासाचा आज अखेरचा मुक्काम आहे, कारण की आपण आता उद्यापासून डायरेक्ट पंढरपुरातच मुक्कामाला असणार आहे. तर त्यामुळे वारीतील बहुतेक हा आजचा शेवटचा प्रवास असणार आहे आपला. तर तो प्रवास कसा असणार आहे?
आजच्या शेवटच्या प्रवासाची सुरुवात करकंब येथून होत आहे. श्री क्षेत्र करकंब येथून सकाळी 7:30 वाजता पालखीचं प्रस्थान होईल. तर दुपारच्या विसाव्यापर्यंत पालखी 12 वाजेपर्यंत पोहोचते. दुपारचा विसावा भोसे फाट्यावरती असतो आणि सायंकाळी पंढरपूरमध्ये मुक्कामाचं ठिकाण असतं.
अच्छा, म्हणजे वारीतला जो आहे आपला हा शेवटचा प्रवास आहे आजचा.
जनार्दन स्वामी आश्रम शेजारी शेवटचा प्रवास आजचा.
ठीक आहे, चालतंय. जय हरी.
जय हरी.
जय हरी माऊली. फायनली आज आपण आपलं स्वप्न जे आहे त्या स्वप्नाच्या पूर्तीकडे आपण येऊन पोहोचलेलो आहे. आज तब्बल जवळजवळ आपण 15 आणि 3 18 दिवसांचा प्रवास करून, पायी प्रवास करून श्री क्षेत्र पंढरपूर विठुरायाच्या नगरीमध्ये आपण येऊन पोहोचलो. आणि आपलं आता एका वीटभट्टी जी आहे तर त्या वीटभट्टीच्या ठिकाणी आपला आता पुढचे 2 दिवस मुक्काम त्या ठिकाणी असणार आहे. आणि सोमवारी सकाळी आपण इथून प्रस्थान त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आज पालामध्ये झोपण्याची इच्छा देखील आपली पूर्ण होणार आहे. आणि फार छान असं नियोजन खरंच आपल्या दिंडी समितीने केलं. आणि आज आपण त्यांच्या या नियोजनामुळे आपण विठुरायाच्या दर्शनासाठी येऊन पोहोचलोत. तर खरंच अतिशय छान वाटतंय, मन भरून आलंय. फायनली आपण 18 दिवसांचा प्रवास करून त्या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनाला आपण आज पोहोचलो. असं हे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत. जय हरी. आमचे बाबा आता आपली जी झोपायची जागा आहे पाला रावटीमध्ये, तर त्या रावटीमधली जी जागा आहे ती जरा सरळ करण्याचं त्या ठिकाणी ते काम करताय. आता असंच आमचे 2 दिवसाची जी आहे, आतापर्यंत जेवढे पण जागा होत्या झोपायच्या तर याकडे अतिशय सुंदर जागा होत्या. पण आता ठीक आहे, हरकत नाही, आपण विठ्ठलाच्या नगरीमध्ये आहोत तर हे पण चालतं, काही अडचण नाही. जय हरी.
ज्ञानदेवा फळ नारायण पाठ.
वैकुंठ केले आशे.
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
कोण करी.
एक तत्व नाम दृढ धरे मना.
हरीशी करुणा येईल तुझी.
हे नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद.
वाचे सद्गत जपे आधी.
नाम परते तत्व नाही रे अन्यथा.
माया अनेका पंथ जाशील धनी.
ज्ञान देवा मौन जपमाळा अंतरी.
धरुणी श्री हरी जपे सदा.
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
बोलण्याची गणना कोण करी.
सर्व सुख गोडी साई शास्त्र निवडे.
अर्ध घडी राहू नको.
लटिका व्यवहार सर्व हा संसार. नाम मंत्र जप कोठे जाईल पाप.
संकल्प धरून राहे.
निज वृत्ती काढी सर्व माया
इंद्रिया जवळी नको नको.
तीर्थवृत्ती भाव धरे रे करुणा.
पाहुणा हरी करी.
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
बोलण्याची गणना कोण करी.
माऊली, ॲक्च्युली आता एक सांगावंसं असं वाटतंय की जी लोककला आहे, पारंपरिक जी लोककला आहे, म्हणजे आपण जे पारंपरिक गीतं घ्यायचो देवाला आळवण्यासाठी, ज्या काही पारंपरिक गीतं झाले, गवळण झाल्या, श्लोक झाल्या, त्याचा उत्कृष्ट नमुना हा फक्त आपले ज्या वारी आहे, पंढरपूरची वारी आहे, त्या वारीमध्येच तो बघायला मिळतो. अशा ज्या रावट्या आहे आपल्या, या रावट्यांमध्येच हा आता बघायला मिळतो. कारण की येणाऱ्या या 2025 सालामध्ये अशा काही ज्या घटना आहे, म्हणजे बऱ्याच वर्षापासून आता ज्या लोप पावलेली जी लोकगीतं आहे किंवा जे लोप पावलेली देवाला आळवण्याची जे गीतं आहे, आता ही परंपरा पूर्णपणे बंद झालेली आहे. पण जर ही बघायची असेल तर नक्की
हो, सुनाला टाकून देईल म्हणले दुकान, आणि सून तंबाखूची पुडी द्यायना फुकाट. आणि काय सांगू लोकाला बाई जन्म दिलाय लेकाला, काय सांगू लोकाला बाई जन्म दिलाय लेकाला. हो हो.
म्हणून म्हणले उद्या का बाहेर म्हणून.
आपण उद्या मस्त रिंगण उद्याच्या दिवस मस्त बारूड करू.
रिंगण करू. उद्या मस्त जेवायचं आपण. लवकर या स्वयंपाकाला.